Dada Kondke यांचं व्यक्तिमत्व आजही महाराष्ट्रातल्या तमाम रसिक प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. दादांचं आयुष्य एखाद्या ब्लॉकबस्टर चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नाही, ज्यात ॲक्शन, रोमांस, कॉमेडी, थ्रिलर आणि रहस्याचा मसाला कुटून कुटून भरला आहे. dada kondke यांचे व्यावसायिक आयुष्य जितके यशस्वी होते, तेवढेच वैयक्तिक आयुष्यही फार वादग्रस्त होते. एकटा जीव या आत्मचरित्रात दादा आपल्या आयुष्यातील शेवटच्या काळात आलेल्या एकटेपणाबद्दल व्यक्त झाले आहेत. दादांच्या आयुष्यात पैसे, घरदार, लोकप्रियता, प्रसिद्धी सर्व काही होतं, मात्र कमी होती ती आपलं सुखदुःख वाटण्यासाठी एका जोडीदाराची. तरुणपणात दादांचं नलिनी नावाच्या एका तरुणीसोबत लग्न झालं होतं, मात्र ते फार काळ काही टिकलं नाही. त्यानंतर आशा भोसले, उषा चव्हाण यांच्यासोबत देखील त्यांच्या प्रेम प्रकरणांच्या चर्चा झाल्या, मात्र संसारिक सुख कायम दादांपासून अलिप्तच राहिलं. आयुष्याच्या उतार वयात देखील लग्न करण्यासाठी अनेक प्रयत्न केले. यावेळी त्यांनी विधवा किंवा गरीब गरजू मुलींसोबत संसार थाटण्याचा विचार केला, मात्र लग्नासाठी तयार असलेल्या मुलींचा दादांसोबत लग्न करण्याचा हेतू वेगळाच होता. दादांची संपत्ती, लोकप्रियतेला आकर्षित होऊन त्यांनी दादांसोबत संसार थाटायचा विचार केला होता. दादांना हे अजिबात रुचलं नाही. अखेर दादांनी लग्नाचा विचार बाजूलाच सारला. दादांना आपल्या आयुष्यात आलेलं हे एकटेपण शेवटपर्यंत सलत राहिलं. या एकटेपणातच दादा हे जग सोडून गेले. मात्र दादांचा मृत्यूही तितकाच रहस्यमय होता. टाइम्स ऑफ इंडियाच्या एका रिपोर्टनुसार dada kondke यांचा मृत्यू 14 मार्च 1998 साली पहाटे 3:30 झाला होता. दादांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यावेळी दादरच्या रमा निवास येथे ते राहत होते. दादा अनकॉन्शियस स्थितीत आढळल्यानंतर त्यांना घराजवळच असलेल्या दादर येथील शुश्रूषा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले होते. विशेष म्हणजे डॉक्टर अनिल वाकणकर यांनी आदल्या दिवशीच दादांची तपासणी केली होती. या दरम्यान दादा उषा चव्हाण यांच्यासोबत जरा धीर धरा या चित्रपटात काम करत होते. दादांच्या मृत्यूच्या काही महिन्यानंतर असं समोर आलं होतं की दादांच्या मृत्यूनंतर शुश्रूषाच्या डॉक्टरांनी शवविच्छेदन करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु अचानक दादांना घरी नेण्यात आलं. मात्र असा निर्णय कोणी व का घेतला याबाबत कोणताही खुलासा पुढे येऊ शकला नाही. त्यामुळे दादांचा मृत्यूही गूढच राहिला.